नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पाहत आहात. तर मित्रांनो, हे दिसणारं भाताचं रोप आहे, त्याची मी संपूर्ण माहिती तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे माझ्या पाठीमागं दिसणारं हे भाताचं रोप आहे आणि ते भाताचं रोप उपटून आम्ही दुसरीकडे आवत असतो. तर मित्रांनो, ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, उपटायचं कसं, खणायचं कसं आणि त्याचा मूठ बांधायचं कसं. हे पहा मित्रांनो, दिसत तुम्हाला हे संपूर्ण रोप काढायचं काम चालू आहे आणि या अशा पद्धतीने हे भाताचं रोप हे काढलं जातं आणि हे रोप काढून याचे हे या असं संपूर्ण जेवढा माती लागलेली असते ते संपूर्ण त्याला पूर्ण साफ करून धुवून या पाण्याने घेऊन आपण त्याचे हे या असे मूठ बनवतो की इकडून दुसरीकडे नेण्यासाठी ते सोपं राहतं. त्याच्यामुळे या असं संपूर्ण हे बनवून आम्ही इकडनं दुसऱ्या साईडला नेत असतो आणि दुसऱ्या वावरात त्याची लावणी करत असतो. तर ह्या अशा पद्धतीने आमच्याकडे ह्या भाताची लावणी केली जाते. तर मित्रांनो, हे संपूर्ण ह्या वावरामध्ये हा गाळ केला जातो आणि त्या गाळामध्ये या असे थोडे थोडे 10-10 5-5 काड्या अशा करून ह्या साधारण 1 फुटाच्या अंतरावर हे रोवलं जातं. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.